चेंबूरमध्ये काली मातेला मदर मेरीचे कपडे घालण्यात आले होते. म्हणजे एक प्रकारे माणसांचंच नाही तर हिंदूंच्या देवाचं ख्रिस्तीकरण करण्याचं कारस्थान यातून समोर आलं. याविषयीचा सविस्तर व्हिडिओ विवेकने याआधीच केलाय आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा व्हिडिओ जेव्हा केला तेव्हा सुद्धा मी असं म्हटलं होतं की ख्रिस्ती धर्मांतराचा विळखा हा राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने आणि लोकसंख्याशास्त्रातल्या बदलाच्या दृष्टीने अतिशय गंभीर आहे. नुकतीच ख्रिस्ती धर्मांतरासंदर्भातली राष्ट्रीय पातळीवरची एक बातमी समोर आली. केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाने अमेरिकेतील ख्रिस्ती धर्मप्रचारक फ्रँकलिन ग्रॅहम याला व्हिसा देण्यास नकार दिलाय. त्यामुळे नागालँडची राजधानी कोहिमा इथे ख्रिस्ती धर्माचा जो कार्यक्रम आयोजित केला होता तो थांबवण्यात आला. पण हा कार्यक्रम ज्या संस्थेने आयोजित केला होता त्यांनी असा दावा केलाय की पूर्वनियोजनानुसार हा कार्यक्रम पार पडला. भारतातील ख्रिस्ती धर्मांतरात महत्त्वाची भूमिका बजावणारा फ्रँकलिन ग्रॅहम कोण हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. कोणाला आपल्या देशात प्रवेश द्यायचा आणि कोणाला नाही हे ठरवण्याचा अधिकार देशाला असतो. व्हिसा नाकारण्याची अनेक कारणं असली तरी व्हिसा नाकारणाऱ्या व्यक्तीला कारण देणं हे बंधनकारक नसतं, कारण तो देशाचा सार्वभौम अधिकार आहे. मध्यंतरी अमेरिकेत एका अफगाणी नागरिकाने दोन पोलिसांची हत्या केली. त्यामुळे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अफगाणी नागरिकांना व्हिसा देण्यावर बंदी घातली. आता भारताने सुद्धा फ्रँकलिन ग्रॅहम या अमेरिकी ख्रिस्ती धर्मप्रचारकाला भारतात येण्यास मनाई केली आहे. त्यामुळे यावर कोणी आक्षेप घेण्याचा खरं म्हणजे कारण नाही. फ्रँकलिन ग्रॅहम याला व्हिसा नाकारल्यानंतर नागालँड संयुक्त ख्रिश्चन मंच, National People's Party, Chakhesang Public Organisation, Nagaland Pradesh Congress Committee आणि इतर काही संस्थांनी नाराजी व्यक्त केली. फ्रँकलिन ग्रॅहम हा ज्या संस्थेशी संबंधित आहे, समॅरिटन्स पर्स ही संस्था भारतात, विशेषतः ईशान्य भारतात मोठ्या प्रमाणात ख्रिस्ती धर्मांतर करते. ख्रिस्ती धर्मांतरासाठी ही संस्था कुप्रसिद्ध आहे आणि त्याच्या संस्थेच्या भारतातील दीर्घकाळ चाललेल्या ख्रिस्ती धर्मांतराच्या कारवायांमुळे हा जो निर्णय घेतलाय तो एक प्रकारे योग्यच आहे. या फ्रँकलिनचे वडील आणि नामांकित ख्रिस्ती धर्मप्रचारक बिली ग्रॅहम हे साधारण एकोणीसशे पन्नासच्या दशकात भारतात आले. त्यावेळी त्यांनी पंतप्रधान नेहरूंची भेट घेतली आणि पंतप्रधान नेहरू आणि बिली ग्रॅहम यांचे चांगले संबंध होते. हा जो फ्रँकलिन आहे हा कट्टर हिंदू विरोधी आहे. दोन हजार दहा मध्ये त्याने हिंदू धर्म आणि देवतांची खिल्ली उडवली होती. फ्रँकलिन गेली अनेक दशकं भारतात वेळोवेळी येतोय आणि त्याची जी संस्था आहे समॅरिटन्स पर्स ही भारतात वर्षानुवर्ष धर्मांतराशी संबंधित कार्यक्रम घेते. मग अगदी अन्नधान्य आणि वस्तूंचं वाटप किंवा लहान मुलांशी संबंधित कार्यक्रम किंवा इतर सहाय्य याद्वारे धर्मांतराचा प्रयत्न केल्याचा आरोप त्याच्या संस्थेवर आणि त्याच्यावर वारंवार झालाय.
एकोणीसशे ऐंशीच्या दशकात या संस्थेने भारतात एक हजार चर्च उभारण्याची घोषणा केली आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुद्धा सुरू केले. आज आसाम वगळता ईशान्य भारतातील अनेक राज्यांमध्ये हिंदू हे अल्पसंख्य झालेत तर ख्रिश्चन हे बहुसंख्य झालेत. स्वातंत्र्य प्राप्तीच्या काळात ईशान्य भारतात ख्रिश्चन लोकसंख्या ही दोन ते तीन टक्के एवढीच होती, पण आज जर पाहिलं तर ती सत्तर टक्के ते शंभर टक्क्यांपर्यंत पोहोचली. आणि यामागे स्वातंत्र्योत्तर काळात केंद्रातील काँग्रेस सरकारने या भागाकडे जाणीवपूर्वक केलेलं दुर्लक्ष हे कारण आहे. मध्यंतरी पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या सदस्या डॉक्टर शमिका रवी यांनी एका मुलाखतीत असं सांगितलं की अरुणाचल प्रदेशमध्ये दोन हजार एक ते दोन हजार अकरा या अवघ्या दशकभराच्या कालावधीत बौद्ध बहुसंख्येला मागे टाकत ख्रिश्चन धर्म हा राज्यातला प्रमुख धर्म म्हणून उदयास आलाय. अरुणाचल प्रदेश आणि ईशान्येकडच्या अनेक राज्यांमध्ये पारंपरिक बौद्ध समुदायांमधला प्रजनन दर हा कमी झालाय आणि आक्रमक ख्रिश्चन धर्मोपदेशामुळे ख्रिश्चन लोकसंख्येत प्रचंड वाढ झाली. अवघ्या एका दशकात हे राज्य जे आहे ते बौद्ध बहुसंख्येपासून ख्रिश्चन लोकसंख्येत रूपांतरित झालंय. म्हणजे लोकसंख्याशास्त्रातला हा बदल किती गंभीर आहे हे यावरून लक्षात येईल. नेहरू सरकारने ईशान्य भारतात हिंदू साधू आणि संन्यासी यांना जायला बंदी घातली होती. या प्रदेशाला भारताच्या अन्य भागांपासून तोडण्याच्या काँग्रेस सरकारच्या धोरणामुळे अरुणाचल प्रदेश आणि ईशान्य भारतात ख्रिस्ती मिशनऱ्यांना मुक्त वाव मिळाला. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सुद्धा ख्रिश्चन मिशनऱ्यांवरील बंदी उठवली आणि परिणामी त्या काळात ख्रिस्ती धर्मांतराला वेग आला. एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत अरुणाचल प्रदेशमध्ये ख्रिस्ती लोकांची संख्या ही पाच पट वाढली. सोनिया गांधी या सुद्धा स्वतः कॅथलिक आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रभावाखाली त्यांनी अरुणाचल प्रदेशमध्ये ख्रिस्ती मिशनऱ्यांना मुक्त वाव दिला. आता ख्रिस्ती धर्मांतर का वाढलं आणि काँग्रेस सरकारची कशी भूमिका होती हे तर उघड झालं. त्यामुळे आता सुद्धा फ्रँकलिन ग्रॅहम यांना व्हिसा नाकारल्यानंतर नागालँडमधली काँग्रेस कमिटी जी आहे त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली. काँग्रेसच्या त्या धोरणाचा आज किती गंभीर परिणाम होतोय हे आपल्या समोर आहे. चीनी आक्रमणास पायाबंद घालण्याचं केंद्रातल्या काँग्रेस सरकारचं एक अजबच धोरण होतं. ते म्हणजे ईशान्य भारतातील सीमावर्ती भागांमध्ये रस्ते, रेल्वे, पूल यासारख्या दळणवळणाच्या पायाभूत सुविधा या विकसितच करायच्या नाही. म्हणजे हिमालयातल्या डोंगररांगा पार करून भारतात शत्रूला घुसणं कठीण जावं हाच यामागचा हेतू असल्याचं ज्ञान माजी संरक्षण मंत्री ए के अँटनी यांनी पाजळलं होतं. काँग्रेसने ईशान्य भारताच्या प्रगतीकडे कायमच दुर्लक्ष केलं, पण अटलजींच्या काळात ईशान्य भारताच्या विकासासाठी एक स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यात आलं आणि आज केंद्रातील मोदी सरकारच्या विविध योजनांमुळे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अथक सेवा कार्यामुळे अरुणाचल प्रदेश आणि ईशान्य भारतात आज प्रगतीचा सूर्योदय पाहायला मिळतोय.
गुंतवणुकीचे अनेक दरवाजे उघडले गेलेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने घेतलेला हा निर्णय योग्यच ठरतो. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी म्हटल्याप्रमाणे धर्मांतर हे राष्ट्रांतर ठरतं, कारण धर्मांतरामुळे लोकसंख्याशास्त्रावर विपरीत परिणाम होतो. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने धर्मांतराला आळा घालणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी भारतात धर्मांतर करण्याचं काम करणाऱ्या व्यक्तीला प्रवेश नाकारण्याचा अधिकार हा भारताला नक्कीच आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.